नमस्ते, मी डॉक्टर स्मिता चौधरी, चौधरी हॉस्पिटल, जयसिंगपूर. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे जे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम सुरू आहे, त्याच्या अंतर्गत जिल्हा क्षयरोग केंद्र कोल्हापूर यांच्याकडून 2023चं TBच्या पेशंटचं जास्त प्रमाणात नोटिफिकेशन केल्याबद्दल आम्हाला जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक मिळाला आहे. तर हा कार्यक्रम काय असतो? तर भारत सरकारनं असं ठरवलं आहे की 2025 सालापर्यंत आपल्या देशातून TBचा आजार म्हणजे क्षयरोग हा आजार पूर्णपणे घालवायचा आहे. त्यासाठी सर्वांनी मिळून एकत्रितपणे त्यासाठी प्रयत्न करायला हवे. म्हणून जिल्हास्तरावरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये, भारतातील प्रत्येक राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम राबवला जातो आणि त्याच्या अंतर्गत आम्हाला जे आम्ही प्रायव्हेट प्रॅक्टिस करतो किंवा स्वतंत्र प्रॅक्टिस करतो, तर आम्हाला कल्पना दिली जाते की तुमच्याकडे जर असा एखादा पेशंट आला तर तो तुम्ही जिल्ह्याच्या क्षयरोग केंद्रामध्ये कळवा. तर त्याचे आम्ही रजिस्टर मेंटेन करतो आणि दर महिन्याला त्यांच्याकडून कोणीतरी एक अधिकारी येऊन ती सर्व नावं आमच्याकडून घेऊन जातात. त्यातून ते त्या पेशंटच्या आजूबाजूचे, त्या पेशंटच्या संपर्कात असणाऱ्या सर्वांचं तपासणी करून त्यांच्यातील कुणाला जर क्षयरोग असेल तर त्यासाठी फ्री औषधांचे वाटप केलं जातं. आमच्याकडंसुद्धा ते औषधं ठेवतात की तुम्ही कुठल्या पेशंटला हवे असतील तर द्या. समजा एखाद्या पेशंटला गव्हर्नमेंटचे औषधं नको असतील, तर त्यांना आम्ही औषधं लिहून देतो. त्यांचं नाव, त्यांचे सगळे रिपोर्ट्स हे सगळे आम्ही जिल्हा क्षयरोग केंद्राकडे दिले जातात आणि त्यांच्याकडून, भारत सरकारकडून पेशंटला दर महिन्याला 500 रुपये दिले जातात, त्यांच्या खात्यावर जमा केले जातात की जेणेकरून त्या पेशंटनी त्या TBच्या आजारासाठीची 6 महिन्याची ट्रीटमेंट पूर्ण करावी आणि आपल्या भारतातून हा आजार पूर्णपणे नष्ट व्हावा. तर आपण सर्वांनी एकत्रितपणे असं कोणी असेल पेशंट किंवा कोणी चोरून ठेवत असेल तर सगळेहून जर आपण पुढे झालो तर आपल्या देशातून हा आजार निघून जाईल आणि भविष्यात आपल्या वंशजांना, आपल्या मुलाबाळांना ह्याची लागण होणार नाही.